सेसा गेट मंझंदि બાજુ કે સર્વણી सर वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राज्यभरामध्ये मुंबई असेल पुणे असेल मुंबई असेल निदर्शनं चालू आहेत काय प्रतिक्रिया आमचे सर्वांचे आराध्य आणि यांचे लोकाने सर्व धर्मचा मार्ग शिकवलेला आहे असे आचार्य श्री नरेंद्रजी महाराज यांचे गुरुबद्दल महाराज बदल जे त्याने शब्द काढले ते अतिशय अयोग्य आहे हे सर्व लोक इथे जमले आणि सर्व इच्छे लोक नाही पूर्ण महाराष्ट्राने देशविदेशामध्ये पण हा पडसाद उमडलेला आहे जोपर्यंत विजय वडट्टीवार माफी मागत नाही तोपर्यंत हे लोक त्याने सोडणार नाही पण मी पण बरोबर आहे विजय वडेट्टीवारने माफी मागावी लागेल मी आता स्वतः जाऊन बरोबर जाऊन विजय वडेट्टीवारने पण भेटणार आहे मुंबईमध्ये आले तर आणि त्यांचं सांगणार आहे की तुम्ही माफी मागा आता मी कलेक्ट कलेक्टर ऑफिसमध्ये चालले कलेक्टर साहेबकडे निर्देश निवेदन देणार आहे नक्की कायदेशीर कारवाई होईल माननीय देवेंद्रजी फडणवीस धर्मचे रक्षक आहे संस्कृतीचे रक्षक आहे देशचे रक्षक आहे आमचे गुरुवर कोणाने असे आक्षेप काही सांगितला तो जोपर्यंत त्यांनी योग्य शिक्षा होत नाही तोपर्यंत कोणी स्वस्त बसणार नाही